नमस्कार, मी प्रीती Priti khandar recipes मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज काळीकिट्ट झालेली कढई अगदी एक सिक्रेट वस्तू वापरून कशी साफ करायची ते पाहूया. कढईमध्ये नेहमी तळण काढल्याने किंवा कढईचा रोज रोज वापर केल्याने कढई अशी खराब होते आणि ती घासणे किंवा ती साफ करणे आपल्याला खूप असं कठीण बनून जाते. तेव्हा आपण ही कढई साफ करण्यासाठी इथे छान असं लिक्विड बनवूया. त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले लागेल ते चिंच. चिंच प्रत्येकाकडे उपलब्ध असते म्हणून आज आपण चिंचेचा उपयोग करूया. चिंच घेतल्यानंतर एक चम्मच इथे मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर आता आपल्याला इथे लागेल अर्ध लिंबू. लिंबू आपल्याला पिळून घ्यायचा आहे. आपण इथे पूर्ण एक लिंबू वापरत नाही, आपण फक्त इथे अर्ध्या लिंबाचा वापर करूया. लिंबू पिळून घेतल्यानंतर आता आपल्याला त्याचा सालसुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. साल त्याच्यामध्ये घालून घेतल्यानंतर आता आपल्याला एक चम्मच इथे डिटर्जंट पावडर लागेल. इथे मी व्हील घेत आहे, तुम्ही लिक्विडसुद्धा वापरू शकता. आता याच्यामध्ये एक ग्लासभर आपल्याला घालायचं आहे पाणी. पाणी घातल्यानंतर हे एक प्रकारचं एक लिक्विड तयार होईल. आता आपल्याला हे लिक्विड तयार केल्यानंतर गॅस चालू करून गॅसवर हे ठेवून द्यायचं आहे आणि याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. प्रत्येकाच्या घरी कढई साफ करणे म्हणा किंवा आपल्या घरात काळेकिट्ट झालेले भांडे साफ करणे गृहिणीसाठी खूप असं कठीण ठरतं. म्हणून आपण जर अशा प्रकारे काही घरगुती जुगाड किंवा घरगुती ज्या आपल्या घरात सिक्रेट असतात त्या वस्तू वापरूनसुद्धा आपण छान असे क्लिनिंग करू शकतो. तसेच आपल्या घरातील कितीही काळेकिट्ट झालेले भांडे असेल ते सुद्धा चमकवू शकतो. बघू शकता इथे छान अशी उकळी फुटलेली आहे. आता आपण त्याच्यावर ठेवलेलं झाकण जे आहे ते काढून घेऊया. झाकण ठेवल्यामुळे काय झालं की जी उकळी फुटली होती ती उकळी पूर्ण जी आपली कढई आहे त्या कढईला पूर्णतः लागलेली आहे आणि की त्याचे जे काळे किट्ट झालेले जे डाग आहे ते मुरलेले आहे किंवा ते छान असे नरम पडलेले आहे. आता आपल्याला अशा प्रकारेच थोड्या वेळ कढईवर कढईमध्ये जे हे लिक्विड आहे त्याला असे उकळी फुटू द्यायची आहे व हे डाग जे आहे किंवा ही जी कढई आहे याला मुरू द्यायची आहे. त्याच्यानंतर आणखी आपण एक वेळा तशाच प्रकारे झाकण ठेवून याला आणखी एक उकळी काढून घेऊया. अशा प्रकारे दोन ते तीन वेळा आपल्याला हे करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे काळेकिट्ट झालेले डाग आहे किंवा जी काळेकिट्ट झालेली कढई आहे त्याचे जे डाग आहे ते पूर्णतः मुरून जातील किंवा नरम पडतील. झाकण ठेवल्यानंतर आपल्याला दोन ते तीन वेळा याच प्रकारे ते करून घ्यायचं आहे. आता छान असे आपले जे कढईचे डाग आहे ते नरम पडलेले आहे आणि आता आपल्याला ही कढई घासून घ्यायची आहे. आता आपण आपल्या घरी असलेली जी घासणी असते ती घासणी घ्यायची आहे आणि या प्रकारे अशा प्रकारे आपल्याला तिला धरायचं आहे किंवा आपली जी सांडशी असते त्यात अशी अटकून घ्यायची आहे आणि तिला घासायचं आहे. तुमच्या लक्षात येईल की अगदी पाच मिनिटे जर आपण अशा प्रकारे याला घासलं तर आपले जे कढई आहे कढईचे जे डाग आहे ते पूर्णतः निघून जातील.
ज्या प्रकारे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या प्रकारेच आपल्याला ही कढई घासून घ्यायची आहे. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. इथे बघू शकता मी अगदी चार तीन ते चार मिनिटे ही कढई अशा प्रकारे घासली आहे आणि तुम्हाला ल लक्षात येत असेल की याचे बरेचसे जे डाग आहे ते निघून गेलेले आहे. अशाच प्रकारे आपण ही कढई थोडा वेळ कढई ताराच्या वाकसणीने घासून घेऊया. आणि मी ही कढई घासली आणि धुवून तुम्हाला दाखवत आहे, कढई बरीचशी साफ झालेली आहे. अगदी आपण पाच ते दहा मिनिट ही कढई छान अशी त्या लिक्विडने उकळून घेतली आणि त्याच्यानंतर घासलेली आहे. अशीच आपण थोडा वेळ जर तिला आणखी घासली तर पूर्ण थोडेभूत जे डाग राहिले ते सुद्धा याचे निघून जातील. नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते. धन्यवाद.